Hello friends, welcome to Ignite Academy. एकदा कन्फर्म करा माझा आवाज येतोय? Yes, good morning, good morning to all. Good morning सगळ्यांना. Yes, am I audible? Okay, so yes, good morning, good morning to all. चालेल, सो येस, कंटिन्यू करू आपण. My name is Mangesh Kulkarni आणि आजच्या या सेशनमध्ये जसं तुम्ही सगळ्यांनी आपल्या थंबनेलमध्ये बघितलंच असेल, बॉम्बे हायकोर्ट आणि क्लर्कच्या जागा निघालेल्या आहेत. किती जागा आहेत? एकशे एकोणतीस जागा आहेत. नोटिफिकेशन तुम्ही बघितलंच असेल. सो त्या परीक्षेमध्ये जो कम्प्युटर या सब्जेक्टचा जो पूर्ण सिलेबस आहे त्याचं एक अनालिसिस आपल्याला आजच्या या ब्रीफ सेशनमध्ये करायचं आहे. ठीक आहे. सो कम्प्युटरबद्दल काय काय त्यांनी दिलेलं आहे, त्याची तयारी कशी करायची आहे, त्यानंतर एक्झॅक्टली लिहिताना, कारण थोडक्यात लिहितात त्यामुळे नेमकं काय वाचायचं त्याच्यामध्ये, प्रिव्हियस इयर काही क्वेश्चन पेपर्स जे आहेत त्यामध्ये नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. सो या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आपल्याला आजच्या या सेशनमध्ये डिस्कस करायच्या आहेत. ठीक आहे, तर आपण सुरुवात करू. इथे तुम्हाला दिसतच आहे जिथे कर्मभूमी म्हणता येईल तुमची, जिथे तुम्हाला काम करायचंय, मुंबई उच्च न्यायालय, आणि तिथे क्लर्क या पोस्टसाठीच्या या सगळ्या वॅकन्सीज आहेत. ठीक आहे, सो सगळ्यात पहिला मुद्दा जो येतो किंवा सिलेबस नेमका काय दिलेला आहे आणि याची तयारी कशी करायची. पुन्हा जसं आपण आता बोललो किती जागा आहेत, तर एकशे एकोणतीस जागा आहेत आणि टोटल पेपरचा पॅटर्न तुम्ही बघितला असेल, जो स्क्रीनिंग टेस्ट ते म्हणतात, स्क्रीनिंग टेस्ट नव्वद मार्काची टेस्ट आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या विषयांमध्ये किती मार्क येणार आहे तेही त्यांनी सांगून ठेवलेलं आहे. जसं आपला हा जो कम्प्युटरचा जो सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये दहा प्रश्न आहेत दहा मार्काला, म्हणजे टोटल किती नव्वद प्रश्न नव्वद मार्क अशा प्रकारचा तो पूर्ण भाग आहे. आणि नव्वद पैकी तुम्हाला पंचेचाळीस मार्क तिथे घ्यायचे आहेत. ठीक आहे, म्हणजे पुढे एलिजिबल होण्यासाठी पंचेचाळीस मार्क त्यामध्ये त्यांनी सांगून ठेवलेले. ठीक आहे, असंच प्रत्येक विषयाचं त्यांनी दिलेलं आहे आणि इग्नाइट अकॅडमी तर्फे या सगळ्या विषयाच्या ज्या फॅकल्टीज आहेत ते तुम्हाला याबद्दल मार्गदर्शन करतातच आहेत. आज आपण कम्प्युटरबद्दल बोलणार आहोत. ठीक आहे, सो एकशे एकोणतीस जागांची ही पूर्ण ऍड आहे मुंबई हायकोर्ट आणि यासाठी आपला हा पूर्ण आजचा हा पूर्ण अभ्यासाचा भाग असणार आहे. ठीक आहे, so before starting with this, सगळ्यात पहिले आपल्याकडे बॉम्बे हायकोर्ट क्लर्क या पोझिशनसाठी ही रेकॉर्डेड बॅच आहे. रेकॉर्डेड बॅच याच्याबद्दलचे डिटेल तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती देखील मिळून जातील आणि कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला दिलेले असतील, तिथून तुम्ही कॉन्टॅक्ट करून माहिती घेऊ शकता. ठीक आहे, सो ही रेकॉर्डेड बॅच आहे, तुम्हाला कधीही बघता येऊ शकेल. असं नाही आहे की कोणी दुपारच्या टायमाला लेक्चर असेल आणि दुपारी तुमचं जॉब वगैरे काही चालू असेल, सो तसं काही इथे इनकन्व्हिनियन्स होणार नाही. रेकॉर्डेड बॅच आहे, तुम्ही व्यवस्थितपणे त्याला कधी तुम्हाला पाहिजे तेव्हा बघू शकता, पण बघा, ठीक आहे. वैशिष्ट्य इथे दिलेलीच आहेत. अभ्यासक्रमानुसार कोर्सची चर्चा, कोर्सची रचना केली गेलेली आहे, म्हणजे जो काही सिलेबस आहे त्यानुसारच तुमचा हा पूर्ण कोर्स डिझाईन झालेला आहे. सगळे विषय जे आहेत तुमचे जे काही सिलेबसमध्ये दिलेले आहेत त्याची पूर्ण तयारी होऊन जाईल. तयारीसोबत तुम्हाला टेस्ट सिरीज पण त्यामध्ये येऊन जाईल, त्याच्याने तुम्हाला प्रॅक्टिस जे आहे ते चांगल्या पद्धतीने करता येईल. ठीक आहे. सो फीज वगैरे इथे दाखवलेलंच आहे, कॉल करून अजून तुम्ही माहिती घेऊ शकता. आता आपण आपल्या या सेशनला सुरुवात करू. सगळ्यात पहिले संगणक म्हणजे कम्प्युटर ह्याचा सिलेबस नेमका काय दिलेला आहे, तर तुम्हाला एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय, त्यांनी सिलेबस इथे इंग्लिशमध्ये देऊन ठेवलेला आहे आणि तुम्हाला प्रश्न देखील इंग्लिश लँग्वेजमध्येच येणार आहे. ठीक आहे. तर इंग्लिशमध्ये हा सिलेबस अशा पद्धतीने त्यांनी देऊन ठेवलेला आहे, म्हणजे तुम्ही जेव्हा ती पीडीएफ बघता त्यामध्ये तुम्हाला पूर्ण विषयांचा सिलेबस जो दिलेला आहे त्यामध्ये सगळ्यात शेवटी हा सिलेबस त्यांनी दिलेला आहे. कम्प्युटरमध्ये काय म्हणलं बघा, कम्प्युटर रिलेटेड जनरल क्वेश्चन्स, बस एवढंच दिलेलं आहे. हे सोडून अजून काही त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं नाहीये. कम्प्युटर रिलेटेड जनरल क्वेश्चन्स, मग आता नेमकं काय करायचं याच्यामध्ये, कारण नुसतं एवढं देऊन ठेवलेलं ना, जनरल क्वेश्चन असतील, मग जनरलची व्याख्या काय नेमकी, म्हणजे एका विद्यार्थ्यासाठी जे जनरल आहे ते दुसऱ्यासाठी जनरल नसेल पण, right. So in that case आपल्याला थोडंफार याच्या आतमध्ये जाऊन बघावं लागेल किंवा मागच्या पेपर्समध्ये काय विचारत होते, त्यानंतर अजून ऍडिशनल आपल्याला काय माहिती पाहिजे, म्हणजे जे मागच्या पेपरमध्ये विचारलं तेवढं तयारी करून जायचंय का नाही. सो ऍडिशनल पण आपल्याला काही गोष्टी तिथे बघाव्या लागतील, but computer related general questions असं ते म्हणतायत आणि त्यांनीच देऊन ठेवलेलं आहे, हे त्यांनीच दिलेलं आहे ऑफिशियल. किंवा टोटल कुल दहा प्रश्न आहेत त्यामध्ये, टोटल किती प्रश्न आहेत तर दहा प्रश्न आहेत आणि त्यामध्ये प्रत्येकी एक गुण असणार आहे, हे पण त्यामध्ये त्यांनी सांगून ठेवलेलं आहे. मग एवढं आपल्याला क्लिअर झालेलं की दहा प्रश्न येणार आहेत. आता संगणक अभ्यासक्रम विश्लेषण, त्यामध्ये मग जो जनरल क्वेश्चन्स बद्दल ते म्हणतायत, पण नेमकं काय करायचं, नेमकं काय करायचं, जनरल कम्प्युटर म्हणजे काय वाचायचं नेमकं, तर यामध्ये सगळ्यात पहिले तर तुम्हाला एक प्रायमरी नॉलेज असलं पाहिजे. कमीत कमी कम्प्युटर म्हणल्यावरती सॉफ्टवेअर काय असतं आणि हार्डवेअर काय असते ते आपल्याला माहिती पाहिजे. संगणकाचे वेगवेगळे घटक काय आहेत ते आपल्याला माहिती पाहिजे. नाही तर उद्या जाऊन विचारलं तुम्ही क्लर्क म्हणून पोझिशन तिथे सिलेक्ट झाले त्या, त्या ठिकाणी आणि तुम्हाला समोर कम्प्युटर ठेवलेला आहे, तुम्ही विचारले याचं सीपीयू कुठे आहे, म्हणजे एवढं तर नाही व्हावं ना. सो तेवढं तेवढं नॉलेज आपल्याला असलं पाहिजे असं ते म्हणतात. ज्या पद्धतीने त्यांनी आधी प्रश्न विचारलेले आहेत त्यानुसार असं वाटतंय की तुमच्याकडून ते Microsoft Word, Microsoft power point वरती बऱ्यापैकी काम करून घेणार आहेत. ऑब्व्हियसली आजकाल सगळं डिजिटल होत चाललेलं आहे, त्यामुळे तुम्हाला त्याच्यावरती काम करावं लागणार आहे, मायक्रोसॉफ्ट एक्सेल वरती काम करावं लागणार आहे. त्यामुळे प्रश्न विचारताना त्यांनी एवढं म्हणजे खूप जास्त तुम्ही एकदम एक्सपर्टच झाले पाहिजे मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंटमध्ये असं त्यांचं म्हणणं नाहीये, पण त्यांनी प्रश्न जेव्हा विचारलेले आहेत त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आहे की कोणता ऑप्शन कुठे आहे, तेवढं तरी तुम्हाला माहिती असेल. ठीक आहे, त्याबद्दल आपण थोडं पुढे बोलूच. बट सगळ्यात पहिले जनरल कम्प्युटर म्हणजे काय वाचायचं, तर सगळ्यात पहिले तुम्हाला संगणकाची मूलतत्वे म्हणजे फाउंडेशन्स ऑफ कम्प्युटर जे आहे तो भाग आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे तुम्हाला हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर याबद्दलचं एक प्रायमरी नॉलेज असलं पाहिजे. ऑपरेटिंग सिस्टीम काय असते त्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे. कम्प्युटरमध्ये हार्डवेअर कंपोनंट्स कोणते असतात, मग त्यामध्ये इनपुट डिव्हाइस काय आहे, आउटपुट डिव्हाइस काय आहे ते तुम्हाला माहिती पाहिजे. सो या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या संगणकाच्या मूलतत्वामध्ये येतात आणि त्याच्याबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. आता प्रिव्हियस एक क्वेश्चन होता, कम्प्युटरमध्ये तुम्ही काय करता तर वर्ड, मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये डॉक्युमेंट फाईल तयार करता आणि मग त्या डॉक्युमेंट फाईलची तुम्ही पीडीएफ कन्वर्ट करता, राईट. बऱ्याचदा पीडीएफ आपण कन्वर्ट करतो, त्याला सेव्ह ॲज पीडीएफ कधी कधी आपण म्हणतो. मग पीडीएफ, तर पीडीएफचा फुल फॉर्म काय असा एकदा प्रश्न विचारलेला आहे, किंवा पीडीएफ म्हणजे काय असतं. सो अशा प्रकारचे प्रश्न पण तिथे येतात. त्यामुळे एक बेसिक लेवलवरती पूर्ण हा पार्ट कव्हर केला जाणं गरजेचं आहे. त्यानंतर फक्त बेसिक लेवलवरती करून चालणार नाहीये, कारण जग आता बरंच पुढे चाललेलं आहे. मग आताही आपण म्हणलं की मी मायक्रोसॉफ्ट वर्ड वाचलं म्हणजे मला कम्प्युटर येते, ऍक्च्युअली असं होत नाही आता. तर त्यामध्ये बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टी पण येत आहेत. त्यामुळे तुम्हाला आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञानाबद्दल माहिती असली पाहिजे. मग त्यामध्ये तुम्हाला इंटरनेट म्हणजे काय असते त्याबद्दल माहिती असली पाहिजे. त्यानंतर तुम्हाला नवीन नवीन जे डेव्हलपमेंट होत आहेत, जसं चॅट जीपीटी, मग चॅट जीपीटी म्हटल्यावरती एकदम ते खोलवर काही विचारतील असं नाही, पण चॅट जीपीटी मध्ये जीपीटीचा फुल फॉर्म काय असा प्रश्न पण विचारू शकतील ते, कारण आता बऱ्याचशा वेगवेगळ्या फील्डमध्ये चॅट जीपीटी सारख्या ए आय टूल्सचा वापर होणार आहे. सो इन that केस तुम्हाला या गोष्टी माहिती असल्या पाहिजे. आधुनिक तंत्रज्ञान, internet, email, data, data security त्याला आपण म्हणतो किंवा सायबर सिक्युरिटी म्हणा, त्याबद्दल तुम्हाला काही बेसिक माहिती असली पाहिजे. जसं व्हायरस म्हणजे काय असते, त्यानंतर रॅन्समवेअर म्हणजे काय असते हे आपल्याला माहिती पाहिजे, कारण या आपल्या आजूबाजूला होणाऱ्या गोष्टी आहेत. आताही तुम्ही कोणाला फोन लावा, फोन ते बेल जाण्याच्या आधी एक गव्हर्नमेंटकडून एक अव एक अवेअरनेसवाली वॉर्निंग येत राहते. अवेअरनेस म्हणा, वॉर्निंग म्हणा, किंवा तुम्ही तुमचा फोन जो आहे तो सुरक्षित ठेवा. कोणी जर तुम्हाला फोन केला किंवा तुम्हाला लॉटरी लागलेली आहे तर लगेच असं लॉटरी लागली म्हणून उचलू नका फोन, किंवा तो जे म्हणेल ते करू नका. मग यासारख्या गोष्टी ज्या सगळीकडे आपण बघतोय सायबर सिक्युरिटीमध्ये येतात, आणि ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजे, राईट. ईमेल बद्दल तर ऑलरेडी प्रश्न आलेले आहेत ईमेल बद्दलचे. इव्हन तुम्हाला ते वेब ब्राउझर, खालीलपैकी कोणतं वेब ब्राउझर आहे अशा प्रकारचे प्रश्न बऱ्याचशा परीक्षांमध्ये आलेले आहेत. त्यामुळे या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. मग एका बाजूला तुम्हाला संगणकाचे जे मूलतत्व आहेत, बेसिक फाउंडेशन्स ऑफ कम्प्युटर, ते एक माहिती पाहिजे, आणि त्यासोबतच त्यासोबतच आपल्याला आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे जे रिसेंट टेक्नॉलॉजीज आहेत त्याबद्दलचीही माहिती असली पाहिजे. ठीक आहे. सो तो एक भाग आहे. आणि त्यासोबतच खाली जे दिलेलं आहे किंवा Microsoft Word, Microsoft Excel, Microsoft PowerPoint याचा वापर कसा होतो आणि त्यासोबतच त्याचे फंक्शन्स काय काय असतात, या गोष्टी देखील आपल्याला माहिती असल्या पाहिजे. आणि यावरती तर प्रश्न एकदमच म्हणजे असे स्ट्रेट फॉरवर्ड टाईपचे प्रश्न आलेले आहेत. काही प्रश्न सॅम्पल म्हणून तुम्हाला पुढे मी दाखवतो. बट जनरल कम्प्युटर म्हणजे इथे जे दिलेलं आहे ना सिलेबसमध्ये किंवा कम्प्युटर रिलेटेड जनरल क्वेश्चन्स विचारले जातील, तर मग बेसिकली हा पार्ट आहे तो जो आपल्याला माहिती पाहिजे. तीन टप्प्यांवरती आपण बघतोय की बेसिक्स ऑफ कम्प्युटर, त्यासोबतच तुम्हाला अजून जे माहिती पाहिजे ते म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान आणि स्पेसिफिकली म्हणलं तर Microsoft power point, Microsoft word आणि मायक्रोसॉफ्ट एक्सेल. त्यातल्या त्यात मायक्रोसॉफ्ट वर्ड आणि मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंट तरी आपल्याला डिटेलमध्ये माहिती पाहिजे. मग डिटेलमध्ये माहिती पाहिजे म्हणल्यावरती चला एम एस सी I टीचा कोर्स करायला जायचं का, तर तसं पण नाही. पण माहिती पाहिजे म्हणजे काय, एकदा उघडायचं ते मायक्रोसॉफ्ट वर्ड उघडायचं आणि मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंट उघडायचं आणि एक एक बटन जे वरती आहे त्याच्या अंडर क्लिक करून नेमकं आतमध्ये काय काय दिलेलं आहे, सो तशा पद्धतीने तुम्हाला ते बघायचं आहे. ठीक आहे. सो दहा प्रश्न असे येणार आहेत आणि इथे पुन्हा लिस्ट पण बनवलेलीच आहे किंवा मेन टॉपिक्स तसे कोणते असणार आहेत, मेन टॉपिक्स कोणते कोणते असणार आहेत, सो ते पण आपल्याला इथे दाखवलेलंच आहे. किंवा पहिले तर तुम्हाला काय करायचं, संगणकाचे घटक कोणते कोणते आहेत, म्हणजे what are the components of computer, so ते एक आपल्याला माहिती पाहिजे, what are the components of computer. ठीक आहे. मग त्यामध्ये तुम्हाला इनपुट डिव्हायसेस कोणते आहेत, आउटपुट डिव्हायसेस कोणते आहेत ते माहिती पाहिजे. जसं आपण म्हटलं किंवा माऊस जे आहे, माऊस जो कम्प्युटरचा माऊस असतो ते काय आहे, तर ते इनपुट डिव्हाइस आहे. किंवा टच स्क्रीन जर असेल तर ते काय आहे, इनपुट डिव्हाइस आहे. किंवा तुमचा जो मॉनिटर आहे, कम्प्युटरचा मॉनिटर जो असतो तो काय आहे, तर आउटपुट डिव्हाइस आहे, राईट. आणि सीपीयू काय आहे, मग कधी कधी असं विचारतात की मग हे इनपुट आणि आउटपुट, तर मग सीपीयू नेमकं काय आहे, तर सीपीयू जे आहे हे तुमचं काय आहे, ना इनपुट आहे ना आउटपुट आहे, कारण ते प्रोसेसिंग डिव्हाइस आहे. म्हणजे जर आपण म्हटलं किंवा इनपुट डिव्हाइस हे कम्प्युटरचं इनपुट डिव्हाइस, त्यानंतर त्याचं प्रोसेसिंग युनिट असणार आहे, प्रोसेसिंग होणार आहे त्याच्यावरती, आणि त्यानंतर तुम्हाला आउटपुट मिळणार आहे. सो इनपुट द्यायसाठी इनपुट डिव्हाइसेस आहेत, आउटपुट घ्यायसाठी आउटपुट डिव्हाइसेस आहेत, पण मध्ये जे आहे ते ना इनपुट आहे ना आउटपुट आहे, right. So in that case अशा प्रकारचे पण काही प्रश्न आपल्याला एक्सपेक्ट केले जाऊ शकतात. मग संगणकाचे घटक कोणते कोणते आहेत, what are the components of computer, तो एक भाग व्यवस्थितपणे बघून ठेवायचा आहे. त्यानंतर मग त्यामध्ये input unit, output unit, C P U, C P U मध्ये अजून काय असते आतमध्ये, सीपीयूचे अजून काय काय भाग आहेत, म्हणजे ए एल यूचा फुल फॉर्म काय, अशा प्रकारचे प्रश्न की arithmetic and logic unit. So अशा प्रकारचे प्रश्न पण आपल्याला येऊ शकतात. एकदमच काय आतमध्ये गेलेच नाही तर सीपीयूचा फुल फॉर्म विचारायला बसलं की सीपीयूचा फुल फॉर्म काय असतो, राईट. सो हे आपल्याला माहिती पाहिजे.
आणि मग याला जर तुम्ही रिसेंट टेक्नॉलॉजीची जोड देताय तर यामध्ये तुम्हाला मायक्रो प्रोसेसर म्हणजे काय असते यावरती पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. मायक्रो प्रोसेसर आपल्या सेशन्समध्ये जे बॅचमध्ये सेशन्स आहेत त्यामध्ये यावरती आपण डिटेलमध्ये चर्चा पण केलेली आहे. ठीक आहे. सो मायक्रो प्रोसेसर म्हणजे काय, सो ते पण आपल्याला माहिती पाहिजे, कारण आजकाल आपण बघतो की जुन्या काळामध्ये जे कम्प्युटर होते, कम्प्युटरचे सीपीयू होते ते एवढे असे भले मोठे असायचे बघा, राईट. म्हणजे एकदमच असं होतं की उच उचलण्याचा प्रॉब्लेम आहे, एव एवढे मोठे असायचे. मग आता हळूहळू जर आपण बघितलं तर त्याची साईज कमी कमी होत चाललेली आहे. म्हणजे जे सीपीयूची साईज आहे, सीपीयूचा बॉक्स तुम्हाला माहिती असेल, त्याची साईज आता हळूहळू कमी कमी होत चाललेली आहे, राईट. आणि त्यामुळे त्यामुळे काय होतंय किंवा स्पेस कन्स्ट्रेंट जो आहे तो हळूहळू कमी होत चाललेला आहे. हे कशामुळे होत आहे, कारण जे प्रोसेसर्स जे आहेत प्रोसेसरची साईज कमी कमी होत चाललेली आहे, राईट. सो या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. मग जर आपण सीपीयू बद्दल बोलतोय तर त्यामध्ये मग मेमरी मेमरी युनिट एक राहतो. मग मेमरीचे प्रकार काय काय राहतात, रॅम म्हणजे काय, रॉम म्हणजे काय, सो तो एक भाग आपल्याला माहिती पाहिजे, राईट. त्यानंतर महत्वाचे ॲब्रिव्हिएशन्स आपल्याला लागतील, म्हणजे फुल फॉर्म शॉर्ट फॉर्म, जसं पीडीएफचा एक विचारला होता त्यांनी. सो असे वेगवेगळे जे फुल फॉर्म आणि शॉर्ट फॉर्म्स आहेत ते आपल्याला माहिती पाहिजे. अजून एक जे एक्सपेक्टेड आहे, जे याच्या आधी तसं विचारलं नव्हतं पण एक्सपेक्टेड आहे, किंवा तुम्हाला एकतर काय माहिती पाहिजे, एक्सटेन्शन्स माहिती पाहिजे. म्हणजे वर्ड फाईलसाठी एक्सटेन्शन काय असते तर डॉक एक्सटेन्शन असते, पीडीएफ फाईलसाठी काय असते तर पीडीएफ एक्सटेन्शन असते. असे एक्सटेन्शन्स पण आपल्याला माहिती पाहिजे, कारण त्यावरतून पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे. सो महत्वाचे ॲब्रिव्हिएशन्स यावरती प्रश्न येतात. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे मागच्या काही पेपर्समध्ये जे दिसतंय किंवा या तीन गोष्टींवरती तर ते विचारतातच विचारतात, म्हणजे असंही होऊ शकते की या तीन गोष्टींवरच विचारलं, बाकी कुठे गेलेच नाही. Microsoft Word, Microsoft power point आणि मायक्रोसॉफ्ट एक्सेल, त्यातल्या त्यात मायक्रोसॉफ्ट वर्ड आणि पॉवर पॉईंट वरती तर भरून भरून प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे तो जो भाग आहे तो स्पेसिफिकली त्याच्यावरती फोकस, पण बाकीच्या गोष्टी सोडायच्या नाही आहेत का, कारण असं नाही आहे की एकदा विचारलं म्हणून तेच तेच विचारतील, राईट. सो या गोष्टी आपल्याला तिथे माहिती पाहिजे. आणि मग जेव्हा आपण मायक्रोसॉफ्ट वर्ड, पॉवर पॉईंट, एक्सेल बद्दल वाचतोय तर त्याच्यात ना तुम्ही एकदा मायक्रोसॉफ्ट वर्ड जेव्हा ओपन कराल त्यावरती तुम्हाला कोणत्याही ऑप्शनवर गेले ना तुम्ही तर तिथे फक्त माऊस घेऊन जायचा आणि तिथे तुम्हाला ना त्या ऑप्शन पर्यंत जाण्यासाठी कीबोर्ड शॉर्टकट पण दिलेली असते. मग ते कीबोर्ड शॉर्टकट वरती आपल्याला प्रश्न विचारले जातात, महत्वाचे कीबोर्ड शॉर्टकट्स कोणते कोणते आहेत. सो या ओव्हरऑल या टॉपिक बद्दल आपल्याला तिथे व्यवस्थितपणे तयारी करून ठेवावी लागेल. ठीक आहे, येस, हा ओके, हां, येस सर, इग्नाइट अकॅडमीचा जो नंबर दिलेला आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये पण नंबर मिळून जाईल डिस्क्रिप्शनच्या त्या बॉक्समध्ये, तिथून तुम्ही कॉल करून अजून माहिती घेऊ शकता किंवा कम्प्युटरची वेगळी बॅच घेता येईल का. ठीक आहे, सो तिथून तुम्ही कॉल करा, ते तुम्हाला बरोबर गाईड करतील. ठीक आहे, सो लिस्ट जी आहे ती एवढी आपल्याला एक तिथे जर लिस्टच काढायची म्हणली तर ही लिस्ट आपल्याला तिथे माहिती पाहिजे. ठीक आहे, ओके. आता यामध्ये वारंवार विचारण्यात येणारे टॉपिक कोणते आहेत मग? ठीक आहे, वाचायचे तर सगळे आहेत पण त्यातल्या त्यात सारखं सारखं विचारतात असे कोणते टॉपिक आहेत, तर सारखं सारखं विचारतात असे टॉपिक तीन आहेत, Microsoft Word, Microsoft PowerPoint आणि मायक्रोसॉफ्ट एक्सेल, असे तीन तीन त्यामध्ये पॉईंट आहेत. आता काही इथे मी प्रिव्हियस इयर जे पेपर्स आहेत त्यामधून काही पॉईंट्स इथे काढले होते, ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतोय. किंवा या परीक्षेमध्ये जे प्रिव्हियस इयर पेपर जे होते त्यामध्ये मायक्रोसॉफ्ट वर्ड, पॉवर पॉईंट यावरती कसे प्रश्न आलेले होते, तर सगळ्यात पहिले तर ते तुम्हाला मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये समजा उदाहरण आपण म्हटलं तर चार्ट नावाचा एक ऑप्शन असतो, चार्ट नावाचा ऑप्शन, तर हा नेमका कुठे असतो, म्हणजे कोणत्या बटन खाली चार्ट नावाचा ऑप्शन असतो. जेव्हा तुम्ही ओपन करता तुम्हाला जरा व्हिज्युअलाइज करून बघा, किंवा त्यामध्ये तुम्हाला फाईल असते, होम असते, इन्सर्ट असते, राईट, रिव्ह्यू असते, पेज लेआउट असते, असे ऑप्शन असतात मायक्रोसॉफ्ट वर्ड ओपन केल्यावरती. सिमिलर टाईपनी मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंटला वरती एक एक पूर्ण पट्टी येते, त्या पट्टीला ते काय म्हणतात, त्या पट्टीला ते रिबन म्हणतात. ठीक आहे, ती जी पट्टी असते ना त्याला काय म्हणतात, रिबन म्हणतात. आणि मग त्या रिबनच्या अंडर नेमके काय काय ऑप्शन्स आहेत तसे प्रश्न त्यांनी विचारलेले. जसं ते चार्टचं ऑप्शन कुठे आहे ते विचारलेलं आहे, त्यानंतर कमेंट ऑप्शन कुठे आहे तो तो प्रश्न विचारलेला आहे, किंवा कमेंट नेमकं कुठे लिहिलेलं असते. त्यानंतर मार्क सायटेशन, मार्क सायटेशन हा ऑप्शन कुठे आहे, मार्क सायटेशन हा ऑप्शन कुठे आलेला आहे मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये. सगळे वर्डचे क्वेश्चन्स आहेत. कट कमांड जे आहे ती कुठे असती, कट कट नावाची जी कमांड आहे ती कुठे असती, सेव्ह ॲज कमांड कुठे येते. जसं आपण म्हणलं सगळं झालं आपलं काम करून वर्डवरती, मग फाईल वरती आपण जेव्हा क्लिक करतो तिथून आपल्याला ते येतं ना सेव्ह ॲज, कुठे क्लिक करता तुम्ही, फाईल वरती क्लिक करता. तर मग ते विचारलं होतं त्यांनी सेव्ह ॲज कमांड कुठे असती, तो एक प्रश्न आलेला आहे. त्यासोबतच त्यासोबतच अजून जर बघितलं तर सेंटर अलाइनमेंट जे आपण म्हणतो ना, सगळं वर्ड वर्डमध्ये तुम्ही तुमचं जे पूर्ण कंटेंट आहे ते तुम्ही एकतर पूर्ण त्याला जस्टिफाय करू शकता, म्हणजे सगळीकडून बॉर्डरला टेकून जाईल, किंवा सगळं लेफ्ट साईडला घेऊ शकता, सगळं राईट साईडला घेऊ शकता, किंवा सगळं सेंटरला घेऊ शकता. तर मग ते करण्यासाठी तिथे वरती ऑप्शन तर राहतात, राईट, तुमचा जो इन्सर्ट कमांड आहे त्यामध्ये ते पूर्ण ऑप्शन राहतील, ते I think home home कमांडवर येतील. मग ते ऑप्शन्स जे आहेत त्याचे शॉर्टकट असतात.
मग ते त्यांनी विचारलेलं आहे किंवा सेंटर अलाइनमेंट करण्यासाठीची शॉर्टकट की काय आहे, हा प्रश्न एकदा आलेला आहे. सेंटर अलाइनमेंट करण्याची शॉर्टकट की काय? मग सेंटर अलाइनमेंट करण्याची शॉर्टकट की तसं कंट्रोल प्लस ई हे बटन तिथे राहते. आता हे कुठून सापडणार आपल्याला? तर वर्ड ओपन केलं ना आपण तर त्या सेंटर अलाइनमेंटच्या तिथे बटनवर गेलो आपण, तिथं फक्त माऊस घेऊन जायचं, क्लिक वगैरे काहीच नाही करायचं, फक्त माऊस घेऊन जायचा. तिथे तुम्हाला तिथे तुम्हाला ते सेंटर अलाइनमेंट करण्याची शॉर्टकट की तिथे लिहून येते. ठीक आहे. त्यानंतर मग तुम्ही लेफ्ट अलाइनमेंटला काय, राईट अलाइनमेंटला काय ते पण तिथे जाऊन बघू शकता. मग त्यापैकी त्यांनी विचारलं होतं सेंटर अलाइनमेंटची शॉर्टकट काय, जी असती कंट्रोल प्लस ई. त्यानंतर पॉवर पॉइंटमध्ये शॉर्टकट काय प्रेझेंटेशनला क्लोज करण्याची, यावरती एक प्रश्न आला होता. त्यानंतर मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये पिक्चर नावाचा ऑप्शन कुठे येतो हे विचारलं होतं. म्हणजे त्यांचा पॅटर्न तसाच दिसतोय किंवा हा ऑप्शन कुठे येतो, हा ऑप्शन कुठे येतो. जसं अजून एक एक इंटरेस्टिंग प्रश्न काय होता किंवा मायक्रोसॉफ्टमध्ये मायक्रोसॉफ्टमध्ये कोणता या बाजूनी म्हणजे लेफ्ट साईडने जेव्हा आपण ओपन करतो लेफ्ट साईडनी चौथा बटन कोणतं असते. जसं आपण म्हणतो ना file, home, insert, page layout, review, तर लेफ्ट साईडनी चौथं बटन कोणतं आहे असा एक प्रश्न विचारला होता त्यांनी. आणि हे जेव्हा ते विचारतायत ना ते व्हर्जन स्पेसिफाय करतात, म्हणजे मायक्रोसॉफ्ट वर्डच्या दोन हजार दहाच्या व्हर्जनमध्ये कुठे आहे, त्यानंतर मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंटच्या दोन हजार दहाच्या व्हर्जनमध्ये कुठे आहे. म्हणजे मागे जे प्रश्न आले होते ते दोन हजार दहाच्या व्हर्जन मधले विचारलेले होते, फक्त तेवढं एक आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर प्रिंट करायचं असेल तर काय शॉर्टकट असते पॉवर पॉईंटमध्ये, हा एक प्रश्न आलेला आहे. त्यानंतर मग सगळा डेटा सिलेक्ट करायचा असेल तर कोणती शॉर्टकट वापरली जाते, जसं कंट्रोल ए आपण शॉर्टकट वापरतो. त्यानंतर मग बुकमार्क ऑप्शन कुठे असतो मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये, किंवा पीडीएफचा फुल फॉर्म काय, हे अशा प्रकारचे प्रश्न आहेत. पीडीएफचा फुल फॉर्म काय. त्यानंतर प्रूफिंग ऑप्शन कुठे असते मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये, किंवा वर्कशीट जे आहे हे कशाचं फीचर आहे, हा एकच प्रश्न त्यामध्ये तरी दिसतोय की मायक्रोसॉफ्ट एक्सेल मधला प्रश्न आहे. ठीक आहे. वर्कशीट हे कशाचं फीचर आहे तर मायक्रोसॉफ्ट एक्सेलचं फीचर आहे. त्यानंतर बाकी असेच त्या पॅटर्न मधलेच प्रश्न आहेत. ठीक आहे. म्हणजे मागे जे दिसत आहेत प्रश्न ते याच पॅटर्न मधले आहेत, किंवा वर्ड, पॉवर पॉइंट यामध्ये स्पेसिफिकली, आणि फक्त तुम्ही ते उघडून जरी बघितलं आणि प्रत्येक एक एक टॅब जो आहे तो व्यवस्थितपणे जर ऑब्झर्व केला तरी ते प्रश्न सुटून जातील, अशा प्रकारचे प्रश्न आहेत. ठीक आहे. आणि त्यामध्ये जोड ह्याची देणं खूप जास्त गरजेचं आहे, हे वरचे जे टॉपिक्स आहेत, कारण फक्त हे वरचं हे हे तीन वाचून तसं सफिशियंट होईल का, तर नाही होणार. का? कारण रिस्क नाही घ्यायची आपल्याला. दहा प्रश्न आहेत आणि जर या सगळ्या टॉपिक मधून जर डिस्ट्रीब्यूट होऊन प्रश्न आले तर ते दहा प्रश्न जे आहेत ते बऱ्यापैकी सोपेच प्रश्न राहतील. ठीक आहे. कम्प्युटरचा असा पार्ट आहे हा की जो खूप जास्त काही कॉम्प्लिकेटेड पार्ट राहत नाही. बेसिक नॉलेज पाहिजे आपल्याला. डायरेक्टली कम्प्युटर इंजिनियर शोधत आलेले आहेत का ते नाही. ते त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला फक्त वापरता यावा कम्प्युटर, तेवढंच त्यांची अपेक्षा आहे. मग तेवढं तर आपल्याकडून होत जाईल, right? So in that case in that case हे पूर्ण महत्वाचे टॉपिक्स आहेत, हे व्यवस्थितपणे तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि हे जे टॉपिक्स आहेत हे तुम्हाला सगळे आपल्या बॅचमध्ये व्यवस्थितपणे कव्हर झालेले तिथे दिसतील. ठीक आहे. सो तीन वरती हा स्पेशल फोकस त्यांचा आतापर्यंत दिसतोय, पण ओव्हरऑल आपल्याला सगळी ही तयारी व्यवस्थितपणे करायची. आता बऱ्याचदा असं होते की मागच्या ज्या बॅचेसमध्ये जे लक्षात आलं किंवा जेव्हा कम्प्युटर हा विषय येतो तर त्यामध्ये समजा आपण शॉर्टकट वाचवलं, ठीक आहे, कम्प्युटर शॉर्टकट, तर मग शॉर्टकट वाचताना बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा हा प्रश्न राहतो, सर मला लक्षातच नाही राहिलं, कम्प्युटरच्या शॉर्टकट मला लक्षातच नाही राहिलं, काय करावं? मग त्या केसमध्ये रिफ्रेश करायसाठी काय शॉर्टकट आहे किंवा पॉवर पॉईंट क्लोज करायसाठी काय शॉर्टकट आहे, अशा प्रकारचे जे गोष्टी आहेत, मग या मला लक्षातच नाही राहिला, मी काय करू, अशा प्रकारचे प्रश्न बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे राहतात. मग तिथे एक महत्वाची गोष्ट काय आहे की हे तुम्ही असं तर नाही आहे की एक यादी घेतली आणि घेतलं पाठ करायला, असं करायचंय का नाही करायचंय? का नाही करायचंय? कारण हा अवघड मार्ग होऊन जाईल ना. आपल्याला गोष्टी सोप्या पद्धतीने करायच्या, म्हणजे सोपं आहे त्याला उगा अवघड करून आपण अजून आपल्याला प्रॉब्लेम करून घेणार. सो इन that केस माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जेव्हा कम्प्युटर ओपन करताय, ठीक आहे, कम्प्युटर विषय वाचताना कम्प्युटर स्वतः ओपन करा, मायक्रोसॉफ्ट वर्ड वरती प्रश्न येत आहेत तर मायक्रोसॉफ्ट वर्डचं पूर्ण एक एक टॅब बघा, तो म्हणजे होमच्या अंडर काय काय दिसतंय, इन्सर्टच्या अंडर काय काय दिसतंय, बरेचसे ऑप्शन्स आहेत. ठीक आहे, लेक्चरमध्ये तुम्हाला ते बघायला मिळूनच जाईल, पण पर्सनली स्वतः जर बघितलं तर त्याचा तुम्हाला वेगळा एक्सपिरियन्स तिथे येऊन जाईल. ठीक आहे, सो सगळ्यात पहिला जो अप्रोच जर बोलायचं झालं किंवा नेमका अभ्यास याचा कसा करायचा कम्प्युटरचा, तर त्यामध्ये त्यामध्ये एक जो मुद्दा येतो की रेग्युलरली याला स्टडी करा. रेग्युलरली स्टडी करा म्हणजे पुस्तकं उघडून वाचत बसायचं असं पण नाही आहे. रेग्युलरली स्टडी करा म्हणजे तुम्ही जेव्हा पण कम्प्युटर वापरताय त्यामधले बारकावे जे आहेत ते ऑब्झर्व करत राहा. ठीक आहे, हा एक मुद्दा आहे की नित्य नियमित अभ्यास म्हणजे सकाळी उठलो नऊ वाजता, म्हणजे सकाळी नऊला उठलो नाही पण सकाळी नऊ पासून तयारीला घेतलं आणि तयारी झाल्याच्या नंतर तयारी झाल्याच्या नंतर नऊ ते रात्री नऊ मी कम्प्युटर वाचवलो असं असं नाही, किंवा बारा बारा तास मी कम्प्युटरचं पुस्तक घेतलं लेटेस्ट सी आणि वाचत बसलो असं म्हणतोय का नाही. फक्त काय आहे की तुम्ही जेव्हा कम्प्युटर वापरताय तेव्हा तुमचा अभ्यास चालू आहे. ठीक आहे, असं नाही की वेगळा कोणता अभ्यास, तुम्ही कम्प्युटर जेव्हा उघडेल उघडलेला आहे ना तेव्हा तुमचा अभ्यास चालू आहे कम्प्युटर. मग तुम्ही असं त्याला डिक्लेअर करा की हा अभ्यास आहे की नाही आहे, सो त्याचा काही फरक पडणार नाही, पण तुम्ही कम्प्युटर उघडला म्हणजे कम्प्युटरचा अभ्यास तुमचा चालू आहे.
ठीक आहे, तो एक मुद्दा झाला. प्रॅक्टिकल शिकणं गरजेचं आहे. म्हणजे एखादी शॉर्टकट लक्षात राहत नाही तर ती वापरून बघा. जेव्हा आपण एखादी गोष्ट वापरतो त्यावेळेस आपल्याला ती चांगल्या पद्धतीने लक्षात राहते. कम्प्युटरमध्ये तुम्हाला तो व्हिज्युअल एक्सपिरियन्स येऊन जाईल किंवा नेमकं हे कशा पद्धतीने होतंय, सेंट्रल अलाइनमेंट कंट्रोल ई दाबल्यावरती नेमकं कसं दिसतंय, मग ते ते म्हणजे डायरेक्ट कीबोर्डवरती कंट्रोल ई दाबलं की झालं का, तसं आहे का, की अजून काही त्यामध्ये असते. सो या गोष्टी तुम्हाला जेव्हा तुम्ही वापरता ना त्यावेळेस तुम्हाला व्यवस्थितपणे ते कळते. ठीक आहे, त्यामुळे प्रॅक्टिकल शिका. जे काही सॉफ्टवेअर तुम्ही तिथे तुम्हाला प्रश्न ज्याच्यावरती येत आहेत सो त्या सॉफ्टवेअरवरती थेट काम करा. सॉफ्टवेअरवरती डायरेक्टली तुम्हाला काम करायचं. काम करायचं म्हणजे काय करायचंय, तो उघडून एक एक ऑप्शन चेक करून बघायचं आहे कसं काय होतं. सो तो एक भाग झाला. ठीक आहे, आणि त्यासोबतच मॉक टेस्ट आणि क्विज हा महत्वाचा पार्ट होऊन जाईल, कारण मी जे वाचलेलं आहे ते मला व्यवस्थितपणे लक्षात राहिलं की नाही हे तुम्हाला तेव्हाच कळणार आहे जेव्हा तुम्ही त्यावरती टेस्ट क्विज हे सॉल्व्ह करणार. ठीक आहे, सो हे हे महत्वाचं होऊन जाईल. ठीक आहे, टेस्ट आणि क्विज जे आहे ते महत्वाचं होऊन जाईल आणि स्वतःची तयारी जी आहे ते रेग्युलरली तपासणं गरजेचं आहे आणि जे काही चुकतंय त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. आणि मग हे केव्हा होणार, जेव्हा तुम्ही टेस्ट सॉल्व्ह करणार. म्हणजे प्रायमरी लेवलवरती तुम्हाला कम्प्युटरबद्दल बोलायचं झालं तर या गोष्टी ज्या आहेत किंवा सिलेबस व्यवस्थितपणे बघणं, हे जे टॉपिक दिलेले आहेत या टॉपिकला पूर्णपणे कंप्लीट तयारी करून घेणं त्याची, त्यातल्या त्यात प्रिव्हियस इयर जे विचारलेले आहेत त्याच्यावरती तर फोकस असलाच पाहिजे, पण सगळ्याची व्यवस्थित तयारी करून घ्या. रिसेंट डेव्हलपमेंट्स त्या बघा आणि बॅचमध्ये जेवढं आहे त्याच्या बाहेर जाऊ नका, कारण असं होऊन जाईल की आपण एकदम भरकटत जाऊ, कारण कम्प्युटर वेगवेगळ्या परीक्षांमध्ये वेगवेगळ्या लेवलला विचारलं जाते. मग त्यामध्ये आपल्याला असं होईल की एकदमच आपण म्हणलं की आपल्या परीक्षेच्या लेवलपेक्षा एक तर कमी आपण तयारी करून घेऊ, नाही तर जास्त करून घेऊ. जास्त शिकणं तसं काही प्रॉब्लेम नाही, पण वेळ वाया जाऊ शकतो. शिकायचं असेल तर कधी शिकता येईल नंतर, पहिले परीक्षा तर पास करून घेऊ, राईट. त्यामुळे त्यामुळे व्यवस्थितपणे हे टॉपिक्स कव्हर करून घ्यावे आणि त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात हे जे तीन आहेत त्याला तर ओपन करून एक एक बघणं सुरू करून द्यावं. ठीक आहे, सो असा तो पूर्ण भाग राहणार आहे. बाकी जनरल कम्प्युटर म्हणजे काय ते आपण बोललोच. सिलेबस जो त्यांनी दिलेला आहे तो हा आहे. ठीक आहे, so computer related general questions हा त्यांनी सिलेबस देऊन ठेवलेला आहे. ठीक आहे, जस्ट अ सेकंड. हा, सो असा हा पूर्ण भाग तिथे आपल्याला बघायला मिळतो. ओके, येस, सो या सगळ्या गोष्टी तुम्हाला या बॅचमध्ये तशा मिळूनच जातील. आपला जो काही सिलेबस आहे, सिलेबस म्हटल्यावरती त्याच्यात असं आहे की सिलेबस त्यांनी जो दिलेला आहे तो एका लाईनमध्ये दिलेला आहे, त्याला आपल्याला फोडणं गरजेचं आहे. सिलेबसला पूर्ण स्प्लिट करून त्यामध्ये सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थितपणे आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे का नाही, सांगितलेलं फक्त जनरल क्वेश्चन्स येतील असं सांगितलेलं आहे, पण नेमकं काय येणार ते आपल्याला व्यवस्थितपणे ओपन करून त्याला डिस्कस करणं गरजेचं आहे. ठीक आहे. सो हा पूर्ण तुमचा कम्प्युटरचा जो सिलेबस आहे त्याबद्दलचा हा पूर्ण पार्ट झाला आणि व्यवस्थितपणे आपल्या बॅचमध्ये पण तुम्ही ह्याला चेक करू शकता. व्यवस्थितपणे आपण तो पूर्ण जो पार्ट आहे तो इन्क्लूड केलेला आहे. ठीक आहे. सो सिलेबसनुसार याची पूर्ण रचना आहे आणि जसं मी म्हटलं की कम्प्युटर उघडला तुम्ही की तुमचा कम्प्युटरचा अभ्यास सुरू आहे, या हिशोबाने त्याला बघा. असं नाहीये किंवा मी काहीतरी दहा पानं कम्प्युटरचे ते पाठ करतो आणि जातो, सो तसं नका करू. आपल्याला लाईफ टाईम कामात येणार आहे या गोष्टी, त्यामुळे व्यवस्थितपणे याला पूर्ण मनाने वाचा. ठीक आहे. म्हणजे कम्प्युटर मला कधी वाचलेलंच नाही, मी आता कसं परीक्षेपुरतं करून घेतो असं पण नका करू. ठीक आहे. जर तुम्ही पूर्ण मनाने जर ते करताय तर तुम्हाला व्यवस्थितपणे ते लक्षात राहून जाईल. ठीक आहे. प्रिव्हियस क्वेश्चन जे होते त्याचं पण थोडंसं ग्लिम्सेस मी तुम्हाला दाखवलेले आहेत आणि बाकी गोष्टी ज्या आहेत त्या तशा आपण पुढे युट्यूबच्या माध्यमातून अजून काही सेशन्स तसे प्लॅन करता येतील आणि बॅचमध्ये तर आपण तसं पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतीलच. ठीक आहे. सो आता आपण थांबू इथे. Thank you and all the best for your examination. ठीक आहे. सो व्यवस्थितपणे तयारी करा. बाकी गोष्टी तुम्हाला ॲप डाउनलोड करून घ्या, त्यामध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळून जाईल आणि कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेले आहेत, तिथून पण तुम्हाला माहिती मिळून जाईल. ठीक आहे. सो आता आपण इथे थांबू. Thank you, thank you very much.